मित्रांनो, साधारणतः कांदा लागवड झाल्यानंतर 21 दिवसानंतर आपण कांदा या पिकामध्ये तणनाशकाचा स्प्रे घेत असतो. बऱ्याचदा तणनाशकाचा योग्य स्प्रे केल्यानंतर देखील सुद्धा मित्रांनो आपल्याला आपल्या कांद्याच्या पिकामध्ये तणावर व्यवस्थितपणे नियंत्रण मिळालेलं आपल्याला दिसत नाही. तर मग मित्रांनो, अशा परिस्थितीत नक्की कोणत्या प्रकारचं गोल वापरावं? कारण की बाजारात मोठ्या प्रमाणावर गोल टरगा सुपर असेल किंवा इतर काही अदामा डेकल असेल, त्याचबरोबर सिजेंटा कंपनीचं फ्युसिलेड, युएन्सो अशा अनेक प्रकारच्या कंपन्यांचे तणनाशक कांदा पिकासाठी उपलब्ध झालेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये कोणत्या तणनाशकाचा वापर करावा, त्याचबरोबर त्याचे प्रमाण प्रति लिटर पाण्यासाठी काय असावे आणि गोल मारत असताना काय काळजी घ्यावी याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा पिकातील अत्यंत महत्त्वाच्या 4 तणनाशकांविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये 4 तणनाशकांपैकी जे 3 तणनाशक आहेत ते कॉम्बिनेशनच्या रूपमध्ये आहेत, त्यांचा देखील योग्य प्रमाणामध्ये वापर कसा करावा याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, त्यामध्ये नंबर 1चं जे तणनाशक आहे ते म्हणजे रेग्युलर आपण जे गोल वापरत असतो ते गोल म्हणजे डाऊ कंपनीचं गोल, आता ते नवीन कार्टेवा नावाने येतो. त्यामध्ये मित्रांनो पुन्हा एक टरगा सुपरचा देखील याच्यामध्ये वापर करावा लागत असतो. मित्रांनो, गोल आणि टरगा सुपर या दोघांच्या एकत्र कॉम्बिनेशनमधूनच आपण एक तणनाशकाचं पाणी तयार करून आपण वापरत होतो. मित्रांनो, हे तणनाशक देखील अत्यंत चांगलं आहे, याचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटत असतो. त्यामुळे आपण गोल आणि टरगा सुपर हे जे कॉम्बिनेशन आहे याचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कांदा पिकासाठी तणनाशक म्हणून आपण वापर करू शकतो. मित्रांनो, जे कार्टेवा कंपनीचं जे गोल आहे त्या गोलचा वापर करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी 1.25 ml पर्यंत तुम्हाला गोलचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्यासोबत तुम्ही कॉम्बिनेशनच्या स्वरूपमध्ये जे टरगा सुपर वापरणार आहात त्याचा देखील वापर करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी 1.25 ml वापर करायचा आहे. जर मित्रांनो तुमच्या कांदा या पिकामध्ये लांब पानाची जी गवतं आहे त्या गवताचं प्रमाण जास्त असेल तर तुम्हाला टरगा सुपरचं थोडंसं प्रमाण वाढवून घ्यावं लागेल. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 2ची जी जोडी आहे ती म्हणजे सिजेंटा कंपनीची. सिजेंटा कंपनीचं फ्युसिलेड, त्याचबरोबर सिजेंटाच कंपनीचं इव्हेन्सो, ही दोन सिजेंटा कंपनीची नावाजलेली तणनाशक आहेत. ही देखील आपण कांदा पिकामध्ये दोघं कॉम्बिनेशनच्या स्वरूपमध्ये वापर करू शकतो. मित्रांनो, सिजेंटा कंपनीचं जे फ्युसिलेड आहे हे फ्युसिलेडचा वापर करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी तुम्ही 2 ml वापर करायचा आहे त्याचा. त्याचबरोबर मित्रांनो, त्याच्यामध्ये इव्हेन्सो जे आहे इव्हेन्सोचा देखील वापर करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी 1.25 ml पर्यंत तुम्हाला वापर करायचा आहे. जर गोल पानांचं गवत जर जास्त असेल तर 1.25पेक्षा थोडंफार प्रमाण तुम्ही वाढवू शकतात, 1.30 ml पर्यंत देखील तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, सिजेंटा कंपनीचं जे इव्हेन्सो आहे त्याच्यामध्ये देखील Oxyfluorfen नावाचाच घटक आहे. त्यामुळे मित्रांनो, जे वरती गोल आपण कार्टेवा कंपनीचा आहे त्याचा जो घटक आहे तोच घटक आपल्याला सिजेंटा कंपनीच्या इव्हेन्सो या तणनाशकामध्ये बघायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही फ्युसिलेड इव्हेन्सो हे देखील कॉम्बिनेशन अत्यंत बेहतर आहे, याचा देखील कांदा पिकामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट भेटतो.
त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 3ची जी कॉम्बिनेशन आहे ती कॉम्बिनेशन म्हणजे एजील प्लस गोल. मित्रांनो, या कॉम्बिनेशनमध्ये जे कार्टेवा कंपनीचं गोल आहे त्याचाच वापर करायचा आहे. फक्त आणि फक्त याच्यामध्ये टरगा सुपरऐवजी एजिलचा तुम्हाला वापर करायचा आहे. टरगा सुपरऐवजी एजिलचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे, त्यामुळे हे देखील कॉम्बिनेशन तुमच्यासाठी मी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एजील प्लस गोल म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर मित्रांनो, गोलचा वापर करत असताना तुम्हाला 1 ते 1.25 ml प्रति लिटर पाण्यासाठी तुम्हाला गोल म्हणजेच कार्टेवा कंपनीच्या गोलचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर एजिलचा वापर करत असताना 1 ml प्रति लिटर पाण्यासाठी तुम्ही करू शकतात. त्याच्यामध्ये गवताचं प्रमाण थोडंफार जास्त असेल तर 1.25 mlपर्यंत तुम्ही एजिलचा वापर करू शकतात. मित्रांनो, एजिलचा जर विचार केला तर याच्यामध्ये घटक कोणता आहे? मित्रांनो, घटक त्याच्यामध्ये जर बघितला तर प्रोपाक्विझाफोप 10% EC फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असणारं हे एक एजील गोल आहे. याचा देखील चांगल्या प्रकारे कांदा या पिकामध्ये रिझल्ट आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्ही हे देखील कॉम्बिनेशन वापरू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 4चं जे गोल आहे ते म्हणजे अदामा कंपनीचं डेकल. मित्रांनो, याला कुठल्याही प्रकारचा कॉम्बिनेशनची गरज नाही. याच्यामध्ये 2 घटक आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये मित्रांनो प्रोपाक्विझाफोप 5%, त्याचबरोबर Oxyfluorfen 12% EC फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं अदामा कंपनीचं नामांकित तणनाशक आहे. मित्रांनो, याचा देखील कांदा पिकामध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट बघायला मिळतो. मित्रांनो, अदामा कंपनीचं डेकल या तणनाशकाबरोबर कुठल्याही कॉम्बिनेशन घेण्याची गरज नाही, कारण की मित्रांनो या एकाच याच्यामध्ये 2 कॉम्बिनेशन असल्यामुळे गोल पानांचं गवत असो किंवा लांबट पानांचं गवत असो, या दोघंही प्रकारच्या गवतांवर योग्य त्या प्रमाणामध्ये काम करतं. मित्रांनो, अदामा कंपनीचं डेकल या तणनाशकाचा वापर कांदा पिकासाठी करत असताना 2 ते 2.5 ml प्रति लिटर पाण्यासाठी तुम्ही करू शकता. याचा देखील चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला रिझल्ट भेटणार आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जी सुरुवातीची 3 कॉम्बिनेशन सांगितली ती कॉम्बिनेशनच्या स्वरूपामध्ये तुम्हाला वापर करायचा आहे त्या तणनाशकांचा. त्याचबरोबर हे चौथं अदामा कंपनीचं डेकल आहे, याचा फक्त एकट्याचाच वापर करू शकतात. मित्रांनो, या तणनाशकांपैकी कुठल्याही एकाच तणनाशकाचा वापर तुम्हाला आपल्या कांदा या पिकामध्ये करायचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला काही शंका वगैरे जर आली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही कमेंट देखील करू शकता.